पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथे वाळूची अवैध वाहतूक करणारा हायवा पोलिसांनी ताब्यात घेतला असून हायवाच्या चालकासह मालकावर बुधवार ७ मे रोजी मध्यरात्रीनंतर 1:30 वाजता गुन्हा दाखल करत २३,१०,००० रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील दत्ता चव्हाण यांच्या घरासमोर असलेल्या मोकळ्या जागेत ६ मे रोजी रात्री ९ वाजता पिवळ्या रंगाचे कॅबिन असलेला हायवा MH 04 JU 0482चा चालक महेश त्र्यंबक तीनगोटे वय 28 वर्षे राहणार मूर्ती तालुका घनसावंगी जिल्हा जालना याने विनापरवाना २ ब्रास अवैध वाळूसह मालक तुकाराम दत्तात्रय आर्दड राहणार राजा टाकळी जिल्हा जालना यांच्या आर्थिक फायद्यासाठी शासनाच्या मालकीची वाळू भरून महसूल बुडविण्याच्या उद्देशाने वाळूची चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी, पोलीस नाईक सोपान डुबे यांच्या पथकाने शिंदे टाकळी येथे ६ मे रोजी रात्री ९च्या सुमारास पकडला. हायवा किंमत २३ लाख रुपये, वाळू २ ब्रास किंमत १०,००० रुपये असा २३,१०,००० रुपयाचा मुद्देमाल जप्त करून हायवा पुढील कार्यवाहीसाठी पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 223/2025 कलम 303, 235 भारतीय न्याय संहिता सह कलम 48(7)(8) अधिनियम अन्वये चालक महेश तीनगोटे व मालक तुकाराम आर्दड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.